नमस्कार. सिंदी शहरात आपल्या सेवेत नवीन दवाखाना सुरू झाला आहे. Swara clinic, Swara clinic, Swara clinic. Doctor Shivarkar sir, MBBS, general physician व तसेच सर्जन यांचे स्वरा क्लिनिक आपल्या सेवेत फक्त 50 रुपयांमध्ये आरोग्य तपासणी करीत आहेत. तसेच गुरुवार दिनांक 25 जुलै 2024 रोजी मोफत बीपी व शुगर तपासणी शिबिर आयोजित केले आहे. तरी सर्व लाभार्थ्यांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही नम्र विनंती. स्थळ डॉक्टर शिवरकर यांचे स्वरा क्लिनिक, श्री बोरकर यांच्या दिनशाजवळ, बसस्टँड, सिंदी रेल्वे. तसेच औषधी मिळण्याचे एकमेव ठिकाण स्नेहल मेडिकल स्टोअर्स, दवाखान्याच्या बाजूला, सिंदी रेल्वे. तसेच आमच्या मेडिकलमध्ये जनावरांची औषधे सुद्धा उपलब्ध आहेत. धन्यवाद.